जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, चपातीचा चिवडा तयार आहे सकाळच्या ब्रेकफास्टसाठी आणि रात्रीच्या दोन चपात्या उरलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये हा एकदम भन्नाट असा नाश्ता बनवलेला आहे, चपातीचा चिवडा. तर चला आपण कशा प्रकारे बनवला ते बघूया. तर इकडे मी दोन चपाती मिक्सरमध्ये असे बारीक करून घेतलेली आहे. तसे थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेत, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, थोड्याशा हिरव्या मिरच्या चिरून घेतलेत, तसेच कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे चपाती एकदम बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही हाताने पण कुस्करून घेऊ शकता आणि थोडेसे वाटाणे पण घेतलेले आहेत, मटर. चला तर आपण ह्याची रेसिपी करून पाहूया. एकदम साधी सोपी आहे. या गरम चपातीचा पण अशा प्रकारे तुम्ही ब्रेकफास्ट बनवू शकता. तर इकडे गॅस पेटवून कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया. तर नाही गरम चपातीचा पण चिवडा आपण करू शकतो आणि याच्यामध्ये कांदा टोमॅटो भरपूर घातला ना की एकदम नरम असा चिवडा होतो आणि खूपच चवीला पण छान लागतो. झटपट असा होणारा हा नाश्ता आहे. किंवा तुम्हाला पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे चिवडा बनवून तुम्ही खाऊ शकता. तर आता तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा छान लाल झाला की मग टोमॅटो टाकून घ्यायचे. कांदा टोमॅटो भरपूर टाकायचं, त्याच्यामुळे एकदम नरम होतो चिवडा आणि खायला पण चविष्ट लागतो. याला पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. कांदा आता नरम होत आलेला आहे, त्याच्यातच हिरवे वाटाणे टाकून घेतले, ते पण छान तेलावरती तळून घ्यायचे. आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यामुळे या चिवड्याला खूप छान चव येते. तशा प्रकारे हा सकाळच्या वेळेस किंवा दुपारच्या वेळेस पण आपण करून खाऊ शकतो. दोन चपात्या घेतलेल्या आहेत मी मिक्सरला फिरवून. हे चवीनुसार मीठ टाकायचं. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर अशा प्रकारे छान नरम होत आहे, टोमॅटो पण तळले जात आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ, हिरवी मिरची टाकलेली आहे तरी पण इथे मी लाल तिखट टाकणार आहे, त्यामुळे दिसायला पण छान लागतं आणि चवीला पण खूपच भारी लागतो. तुम्ही साधा पण असा करू शकता, फक्त त्याला जिरे मोहरी आणि लसणाची फोडणी द्यायची आणि हिरवी मिरची वाटून टाकायची, तसा पण छान लागतो. आता हळद आणि लाल मिरची पावडर, याच्यात जास्त मसाले काही टाकायची गरज नाही आहे. थोडेसे शेंगदाणे भाजलेले, भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे आहेत. वा, मस्त कलर दिसत आहे. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही करून पहा. बघा सुंदर दिसत आहे. आता याच्यामध्ये पोळी आपण टाकून घेऊया या स्टेपला आणि छान हलवून घ्यायचा. गरमागरमच हे छान लागतो, दह्याबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. वा, एकदम भारी सुंदर कलर दिसत आहे आणि बघा छान ओलसर असा झालेला आहे. असं सुक्का जर झाला तर ते आपल्याला घशामध्ये तोटरे बसतात, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित घातला ना भरपूर की ओलसरपणा येतो त्याला. थोडंसं झाकून घ्यायचं, त्याला वाफ काढून घ्यायची, त्यामुळे अजूनच नरम होतो. छान हलवून घ्यायचं, मस्त झालेलं आहे. याच्यावरती कोथिंबीर भरपूर टाकायची, त्यामुळे चवीला अप्रतिम लागतो आणि दिसायला पण सुंदर दिसतो. आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया, परत एकदा हलवून एक अर्ध्या मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची.
अशा प्रकारे हा चिवडा झटपट असा होणारा आहे आणि गरमागरम तुम्ही लगेच खाऊ शकता. चवीला पण अगदी अप्रतिम लागतो. तर आता आपण आपला हा चिवडा तयार आहे. ताज्या चपातीचा करा किंवा शिळ्या चपातीचा करा, खूपच सुंदर होणारी रेसिपी आहे. वाह, मस्त. तर आता आपण डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि खूप सारे वरून कोथिंबीर, सुंदर. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. खात रहा आणि बघत राहा माझे व्हिडिओ.